राज्यातील बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. बारावीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाने बारावीच्या परीक्षेच्या निकालाची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. आता बारावीचा निकाल हा मंगळवारी 21 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून करण्यात आली आहे. शिक्षण मंडळाने जाहीर केलेल्या तारखेमुळे बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना निकालाची प्रचंड उत्सुकता लागली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार बारावीच्या परीक्षेसाठी राज्यातील 15,13,909 विद्यार्थ्यांनी नोंद केली होती. तसेच शिक्षण मंडळाकडून बारावीची परीक्षा तब्बल 9 विभागीय मंडळातर्फे आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मॅसेजद्वारे देखील पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना कॅपिटलमध्ये MHHSC ROLL NO हा मॅसेजमध्ये टाईप करून 57766 या नंबरवर पाठवावा लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या फोनवर निकाल मॅसेजद्वारे मिळेल, अशी माहिती यावेळेस शिक्षण मंडळाकडून देण्यात आली आहे. याचसारख्या ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी News Great Maharashtra channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.